आणि आजचं हे बजेट सादर झाल्यानंतर तासाभरातच मुख्यमंत्र्यांची देखील प्रतिक्रिया आली आणि देवेंद्र फडणवीस यांनी साहजिकच या बजेटचं कौतुक केलंय. पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
खऱ्या अर्थानं सर्व लोकांना सोबत घेऊन विकासाचं जे स्वप्न माननीय मोदी साहेबांनी पाहिलं होतं, सबका साथ सबका विकास, ते या अर्थसंकल्पानं होताना आपल्याला दिसतंय. एकीकडे पूर्णपणे आर्थिक शिस्त पाळत असताना इतक्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक सरकार करू शकताय, याचं कारण जे डिमॉनिटायझेशन केलं त्याचे पॉझिटिव्ह परिणाम, सकारात्मक परिणाम या बजेटच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहेत. राजकीय फंडिंगच्या संदर्भात, पॉलिटिकल फंडिंगच्या संदर्भात एक अत्यंत पारदर्शी अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये मांडण्यात आलेली आहे आणि या देशातला भ्रष्टाचार आणि काळा पैसा संपवण्याकरता या संकल्पनेतून खऱ्या अर्थानं एक अत्यंत महत्त्वपूर्ण पाऊल उचललं जाणार आहे.